हे तो एक संत ठाई, हे तो एक संत ठाई, हे तो एक, हे तो एक संत ठाई, हे तो एक संत ठाई, हे तो एक, हे तो एक संत ठाई, हे तो एक संत ठाई, हे तो एक, हे तो एक संत ठाई, हे तो एक संता ठाई येतो एक लाभ पायी उत्तम लाभ पायी उत्तम मनविता त्यांचे दास मनविता त्यांचे दास मनविता लाभ उत्तम लाभ पायी उत्तम मनोयेता त्यांचा दास मनविता त्यांचा दास मनविता त्यांचे दास मनविता त्यांचे दास मनविता येतो एक संता ठाई मनविता दास त्यांचा दास मनविता पुढे समुद्र सबुरेना आ म्हणविता त्यांचे दास म्हणविता त्यांचे दास म्हणविता. उरेना पुढे उरेना म्हणवे विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हरे. हे तो एक संता ठाई, हे तो एक संता ठाई लाभ पायी उत्तम, म्हणविता त्यांचे दास पुढे आसवरेना. कृपादान केले संती, कृपादान केले संती कल्पांती ही सरेना, म्हणविता त्यांचे दास पुढे आसवरेना. तुका म्हणे संत सेवा, तुका म्हणे संत सेवा हेची देवा उत्तम, म्हणविता त्यांचे दास पुढे आसवरेना.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे शरण संतांच्या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती, नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा निवृत्ती उदारा सोपानदेवा, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी अद्यत्रे जननी देवांची. हे तो एक संताठाई लाभ पायी उत्तम, म्हणविता त्यांचे दास पुढे आसवरे ना. अनंत कृपा विभूषित भगवान पंढरीश परमात्म्याच्या कृपाशीर्वादाने अखिल विश्व परमार्थिक प्राणश्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबरांच्या कृपाशीर्वादाने मुक्त कैवल्य तेजोनिधी भगवान श्री ज्ञानोबरांच्या कृपाशीर्वादाने अधिगुण सकल संतांच्या कृपाशीर्वादाने वारकरी संप्रदायाची दीप प्रज्वलित करणारा हा भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह. विठाला विठा.
सेवेला आरंभ करण्यापूर्वी अल्पसा परिहार तो म्हणजे असा, पुण्यपवित्र पावनभूमी आपल्या या मंगरुळ ग्रामामध्ये साधू संतांच्या आशीर्वादाने, भगवंताच्या आशीर्वादाने संपन्न होत असलेला हा भव्य दिव्य पद्धतीचा अखंड हरिनाम सप्ताह, ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा आणि अखंड हरिनाम सप्ताहातील आज माझ्याकडे ही पाचव्या दिवसाची हरिकीर्तन रूपी सेवा प्रभू चिंतनाकरता माझ्याकडे ही प्राप्त झालेली कीर्तनाची सेवा आहे. सेवेकरता निवडलेला अभंग वैराग्य मूर्ती शब्द प्रभू शब्द भांडार प्रेम मूर्ती जगद्गुरु श्री तुकोबारायांचा चारचरणाचा संतांचं महात्म्य विषय प्रतिपादन करणारा अभंग, संतांचं वर्णन करणारा अभंग, संतांची महती प्रतिपादन करणारा अभंगाच्या सेवेकरता विठाला विठाला. ज्यांचा अभंग सेवेकरता निवडलेला आहे त्यांचा अधिकार सांगायचं झालं तर कोणाला म्हणायचं तुकोबाराय आहे. इकडे लक्ष द्या, कोणाला म्हणायचं तुकोबाराय आहे. घरात नाही धान, घरात नाही धान, पोटात नाही आन, समाजात नाही मान, पण ज्यांच्या चित्तात समाधान त्यांचं नाव जगद्गुरु तुकोबाराय. समाजामध्ये साधू ओळखणं कठीण आहे, समाजामध्ये संत ओळखणं कठीण आहे. जिसके पैर में जूता नहीं, जिसके पास छाता नहीं, जिसका बैंक में खाता नहीं और जिसका परिवार से नाता नहीं, उसे कहते तुकोबाराय. कोण तुकोबाराय? जगाचे जगद्गुरु, अशा खंडाचे गुरु, भारताचे गुरु, पश्चिम महाराष्ट्राचे गुरु, मराठवाड्याचे गुरु, तुमचे गुरु, माझे गुरु, आणि इथून पुढे Kirtan सुरू. विठाला विठाला. अशा श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग सेवेकरता निवडलेला आहे. अतिशय मंगरुळ ग्रामस्थांच्या वतीने भव्य दिव्य पद्धतीचं हे अखंड हरिनाम सप्ताहाचं नियोजन गेल्या एकतीस वर्षांपासून या ठिकाणी हा अखंड हरिनाम सप्ताह संपन्न होतोय आणि ग्रामस्थांना द्यावेत तेवढे धन्यवाद कमी आहेत. अशी ते सुंदर भव्य दिव्य पद्धतीचा हा सभागृह भगवंताच्या पवित्र प्रांगणामध्ये हा गेल्या अनेक वर्षांपासून संपन्न होणारा हा सोहळा आहे. या सोहळ्यामध्ये आज माझ्याकडे ही प्राप्त असणारी कीर्तनाची सेवा आहे. समस्त ग्रामस्थ, भजनी मंडळ आणि आमचे परमार्थ परमस्नेह आदरणीय अखिल भाविक वारकरी महामंडळाचे तालुका अध्यक्ष आपले दगडू तात्या डोंगरे, तात्या तात्या दगडू तात्या. हा महाराज, तात्यांनी मला संपर्क करून फार दोन तीन महिने झाले असतील तरी सेवा दिलेली. तात्यांकडनं मला हे दिलेली सेवा आहे. त्यानिमित्ताने तुम्हा सर्व मायबाप श्रोत्यांच्या दर्शनाचा झालेला हा सुंदर योग आहे. सुंदर नियोजन आहे. बालगोपाळ भजनी मंडळ, माझ्यावर नितांत प्रेम करणारे आमचे कसईचे भजनी मंडळी या सगळ्या ठिकाणी उपस्थित आहेत. कुंभारी भजनी मंडळ असेल, अशा सगळ्या भजनी मंडळांच्या उपस्थितीमध्ये कसईला माझा दोन तीन वेळा येण्याचा योग आला होता मागं. असे हे सगळे भजनी मंडळ या ठिकाणी उपस्थित आहेत. हार्मोनियमवादक असतील आमचे मोहन महाराज, मा मारुती महाराज, मारुती महाराज आणि मनोज महाराज, मनोज महाराज आणि मारुती महाराज, उत्कृष्ट दोन्हीही तरुण तडफदार मृदंगाचार्य, तिकडे दोन्हीही गायनाचार्य, त्यांनाही कोटी कोटी वंदन करतो. हार्मोनियमवादक सगळे तरुण तडफदार बाल टाळकरी मंडळी, पिनेकरी, चोपदार, कॅमेरामन. लाईव्ह आहे का? लाईव्ह आहे? विठाला विठाला विठाला. असं सर्वच अतिशय सुंदर भव्य दिव्यतेला प्राप्त झालेले हे निवेदन आणि त्या निवेदनातून आज माझ्याकडे ही प्राप्त असणारी कीर्तनाची सेवा आहे. सगळे साऊंड सिस्टीमवाले तुम्हाला बी मनापासून धन्यवाद. सुंदर लावली. एकतर मला ह्यातलं लय कळत नाही, treble, bass, gain, echo, sharp, feedback, return करणे, तुताऱ्या, आलं का सगळं करायला का? मला लय कळत नाही, मी जरा भोळा महाराज आहे. भोळा म्हणजे लय भोळा नाही, चाबरा भोळा. त्याच्यामुळं पण तुम्ही विभागापासून काय द्या पडलं का? काहीच नाही. तुम्ही सुंदर लावली, त्याच्यामुळं तुम्हाला काय मनापासून धन्यवाद. तू तर उभाच आहे, लग्न नाही का झालं अजून? बस कुठची बस, काय राहत असं. विठाला विठाला. महाराज, हे सगळं सुंदर निवेदन आहे. मलाच तुकाराम महाराजांचा अभंग सेवेकरता निवडलेला आहे. माईक, आपण खूप भाग्यवान आहेत. विको थोडा अजून कमी कर. विक आपण खूप भाग्यवान आहेत. आपण याच्यासाठी भाग्यवान आहेत की जगाच्या पाठीवर अत्यंत समृद्ध प्राप्त झालेल्या देशात तुमचा माझा जन्म आहे. आपण कशासाठी भाग्यवान आहेत? जगात संस्कृतीच्या बाबतीत जगात एक नंबर देश जर कुठला असेल तर संस्कृतीच्या बाबतीत जगात एक नंबर देश म्हणजे भारत. भाग्यवान आहे आपण. भारतासारख्या पवित्र देशामध्ये तुमचा माझा जन्म झालाय. कुठला देश कशासाठी प्रसिद्ध असेल आणि भारत कशासाठी प्रसिद्ध असेल, इकडे लक्ष द्या. अमेरिका कशासाठी प्रसिद्ध आहे?
अमेरिका प्रगतशील देश म्हणून अमेरिका ओळख महाराज. तंत्रज्ञानाच्या बाबतीत विकसित देश म्हणजे रशिया आणि लावालावी करायला प्रसिद्ध देश म्हणजे अमेरिका. हा, जेवढी काही आतापर्यंत महायुद्ध झाली त्या प्रत्येक महायुद्धाला कारणीभूत देश जर कुठला असेल तर तो अमेरिका आहे. कुठला आहे पीटी मास्तर? अमेरिका. दोन्ही देशाला म्हणा लढा, हाय मी भांडणं लावून द्यायला प्रसिद्ध देश अमेरिका. तंत्रज्ञानाच्या बाबतीत विकसित देश रशिया. काय तंत्रज्ञान आणले, बसल्या जागेवरनं महाराज ते एखादा देश उडवायचं म्हणलं तर उडवू शकतात बॉम्बस्फोटने. तंत्रज्ञानात विकसित कुठला देश? रशिया. लावालावी करायला अमेरिका. दहशतवादी निर्माण करायला दहशतवादी पाकिस्तान. कुठं बी बॉम्बस्फोट होऊ द्या पाकिस्तानची सापडतात. दहशतवादी निर्माण करणारा देश पाकिस्तान. पुढे चला, बनावट वस्तू निर्मितीसाठी प्रसिद्ध देश कुठला? चीन. कुठलीच गोष्ट टिकत नाही चीनची महाराज. आपल्याकडे जुन्या काळात मोबाईल भेटायचे बघा, कसला मोबाईल म्हणायचो आपण मनोज महाराज? चायना. आपण दुकानात जायचो, एकदम हलका मोबाईल द्या. दुकानदार मला कितीपर्यंत देऊ? लय झालं पंधराशे पर्यंत. त्यात मेमरी बसली पाहिजे आणि गाणी बी वाजली पाहिजे. दुकानदार म्हणायचं घेऊन जा, कितीला? दीड हजार रुपये. पायरीवर आलो की मागं त्याला विचारायचं किती दिवस टिकल? ते म्हणला लय झालं पायरी सोडीपर्यंत गॅरंटी. ती म्हणले कुठल्या कंपनीचं आहे? चायना. बनावट वस्तू निर्मितीसाठी कुठला देश प्रसिद्ध आहे? चायना. आपला भारत लय सगळ्याच्याच बाबतीत प्रसिद्ध आहे तात्या. भारतातल्या लोकांचा नाद नाही करायचा. एक जणांनी चीनची बायको करून भारतात आणली, म्हणला इकडे तर काय मेळ लागा नाही, तिकडून करून आणली. गल्ली न वाजायला लागली त्याला, तालुका न वाजायला लागला, कुणाची हिंमत नाही चीनची बायको करून आणायची. तू चीनची बायको करून आणली, जिल्ह्यात कुणाची हिंमत झाली नाही. कस तरी सहा महिने झाले लग्नाला आणि त्याची बायकोच मिली. त्याला एक मित्र भेटायला आला, ती म्हणला का रडायला लागलाय? म्हणला का रडायला लागलोय? कुणाची हिंमत नाही म्हणला चीनची बायको करून आणायची, मी आणली पण गेली म्हणला. ती म्हणला गबस रडू नको, आतापर्यंत कुठलीच गोष्ट टिकली नाही चीनची, तुझी बायको बरं टिकायला लागली. बनावट वस्तू. तुम्ही आता सारखं असंच म्हणत राहा म्हणजे मला धीर भेटेल जरा. हो हो विठ्ठल विठ्ठल.
मला असं संवाद असावा कीर्तनात. काय असावा? संवाद. असं बोललं की जरा मला बरं वाटतं जरा. ऐका महाराज, बनावट वस्तू निर्मितीसाठी चीन, तंत्रज्ञानाच्या बाबतीत दहशतवादी निर्माण करणारा देश, लावालावी करणारा देश, तेल, खाद्यतेल, पेट्रोल, डिझेल निर्मिती करणारे देश इराण, इराक. हा महाराज, आणि पुढचं महत्वाचं वाक्य सांगतो, संस्कृतीच्या बाबतीत जगात एक नंबर देश जर कुठला असेल तर संस्कृतीच्या बाबतीत जगात एक नंबर देश म्हणजे भारत आहे. काय भारताची संस्कृती आहे. उगवलेला सूर्य सगळ्यात पहिलं किरण जर कुठल्या देशात टाकत असेल तर उगवलेला सूर्य सगळ्यात पहिलं किरण एकाच देशात टाकतो, तो देश म्हणजे माझा भारत आहे.
जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, भारत देश है मेरा.